कुटुंबियांना 1 कोटीच्या टर्म इन्शुरन्सच्या रकमेचा लाभ मिळावा या स्वार्थी विचाराने 57 लाख रुपयांच्या कर्जफेडीसाठी आरोपीने स्वतःच्याच मृत्यूचा बनाव करून एका निरपराध व्यक्तीला यमसदनी पाठवल्याच्या घटनेचा उलगडा लातूरचे पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी सोमवारी तातडीच्या पत्रकार परिषदेत बोलताना केला. सिनेस्टाईल घडलेल्या या घटनेचा लातूर पोलिसांनी अवघ्या 24 तासात छडा लावण्याचे काम केले आहे. पोलिसांच्या या धडाकेबाज कामगिरीचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. शनिवारी मध्यरात्री औसा तुळजापूर महामार्गावरील वानवडा रस्त्यावर एका कारमध्ये एका तरुणाचा जाळून मृत्यू झाल्याची घटना घडली होती. या प्रकरणी कारमधील गणेश गोपीनाथ चव्हाण, राहणार विठ्ठल नगर औसा, वय 35 वर्षे, हाच मृत झाल्याचा प्रथमदर्शनी अंदाज वर्तवला गेला होता. कारण जळालेल्या वाहनानजीक पोलिसांना गणेश हातात वापरत असलेले कडे आढळून आल्याने मृत व्यक्ती गणेशच असावा असा पोलिसांचा संशय होता. मात्र या प्रकरणाच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला असता सदर प्रकार दर्शवण्याचा प्रयत्न केला गेला आहे, त्यापेक्षा निश्चितच वेगळा असल्याची खात्री पटली. पोलिसांनी तपासाची सूत्रे गतिमान केली असता हा प्रकार कार जळून मृत झाल्याचा नसून खुनाचा असल्याचे निष्पन्न झाल्याचे पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी सांगितले. आपण कारमध्ये जळून मयत झालो आहे याचा बनाव करणारा गणेश चव्हाण हा एक फायनान्स कंपनीत कामाला आहे. तसेच त्याने स्वतःचा 1 कोटी रुपयांचा टर्म इन्शुरन्सही काढला होता. त्याच्यावर 57 लाख रुपयांचे कर्ज झाले होते. हे कर्ज कसे फेडायचे यासाठी तो मागच्या एक महिन्यापासून आत्महत्या करायची की एखाद्या व्यक्तीचा खून स्वतःच असल्याचा बनाव करायचा याचा विचार तो करत होता. शनिवारी रात्री 10च्या सुमारास तो आपली गाडी घेऊन याकतपूर रोडला आला असता त्याला गोविंद किशन यादव, वय 50 वर्षे, राहणार पाटील गल्ली औसा याने हात दाखवून लिफ्ट मागितली. त्यावेळी गोविंद यादव पूर्णपणे दारूच्या नशेत होता. लिफ्ट मागून गोविंद यादव गाडीत बसल्यावर आरोपी गणेशच्या डोक्यात त्याचाच खून करून स्वतः कारमध्ये जळून मयत झाल्याचा बनाव करण्याचे खूळ आले. त्याप्रमाणे त्याने गोविंद यादवला चालकाच्या सीटवर बसून हा सर्व बनाव केला, असे अमोल तांबे यांनी सांगितले.
शनिवारी रात्री उशिरा म्हणजे 13 तारखेच्या लेट नाईट साधारणतः एक 12:30च्या दरम्यान 112ला आपल्याला एक कॉल आला होता. औसा पोलीस स्टेशनच्या हद्दीत वानवडा जाणारा जो रोड आहे, हायवेपासून एक 500 मीटर आतमध्ये एक कार त्या ठिकाणी जळत आहे. शामक दलाच्या मदतीनं त्या ठिकाणी ती गाडी विझवण्यात आली. गाडी विझवण्यात आल्यानंतर गाडीची बारकाईने तपासणी केली असता त्या गाडीमध्ये एक मृतदेह जळालेल्या अवस्थेत स्केलेटन केवळ केवळ सांगाडा स्वरूपात त्या ठिकाणी आढळून आल्यानंतर तात्काळ घटनेचं गांभीर्य ओळखून वरिष्ठ सर्व अधिकारी जे आहेत, नाईट राऊंडचे अधिकारी, SDPO, PLCB त्यांचे सगळे पथकं त्या ठिकाणी दाखल झाले आणि घटनेचं गांभीर्य लक्षात घेता FSLची टीम, फिंगरप्रिंटची टीम व फोटोग्राफर्स हे आपण त्या ठिकाणी आल्यानंतर त्या सगळ्या परिस्थितीचं तपास सुरू करण्यात आला. त्यानंतर वाहनाचा जो नंबर होता त्या नंबरच्या आधारे वाहनाच्या मालकाचा शोध घेण्यात आला. त्या मालकाचा शोध घेतल्यानंतर असं लक्षात आलं की ते वाहन त्यांनी त्याच्या नातेवाईकाला वापरण्यासाठी दिलेलं होतं. मग ज्या नातेवाईकाला वापरण्यासाठी दिलं होतं त्याचा शोध घेण्यात आला असता असं निष्पन्न झालं की तो जो नातेवाईक आहे गणेश चव्हाण नावाचा व्यक्ती, तर तो घरातनं 10 वाजता गेला आहे आणि तो आता परत घरी आलेला नाही आणि त्याचे मोबाईल बंद आहे.